चाळीस म्हणजे दहा मिनिटं दाखवतात आपल्याला. अजून आठ मिनिटात पोहोचायचंय, दहा मिनिटं आहेत आपल्याकडे. शेवटी आम्ही रस्ता चुकलो.
इज्जत काढा रे माझी इज्जत.
आता गोंधळ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओ मध्ये. आणि हायवेला आणि ट्रिपल सीट. तर याच्या मागचं कारण हे आहे की आम्ही फक्त नव्याण्णव रुपयासाठी फक्त आम्हाला पोहोचायला किती वेळ आहे? वीस मिनिटं आणि अकराचा शो आहे. तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल आम्ही कुठे चाललोय. आणि आम्ही रिक्स घेऊन आता निघालो ट्रिपल सीट शिवूरला घराच्या इथून. आणि आमचा ड्रायव्हर आहे पुरे समोर बघ. देशील हो सगळ्यांना.
आपला आपला होईल गोंधळ.
हो, आम्ही चाललोय गोंधळ बघायला आणि घालाल गोंधळ इथंच आमचा. त्याच्यापेक्षा आधी आपण बघू गोंधळाला पोहोचतो का, का आमचा गोंधळ होतो गोंधळात गोंधळ, काय गोंधळ होतो बघू आता. चला आपल्याकडे वीस मिनिटं आहे आणि आपण कुठं का रे
सुसाट.
अरे भाई जसं चालू तिथे जाऊ दे.
चला.
चला आपण जाऊ सुसाट पुढे जायचं आपल्याला. जसं जाईल तसं जाईल. वाजले किती? दहा किती झाले? दहा चाळीस ना?
हा.
दहा चाळीस झाले आणि अकराचा शो आहे. आता वीस मिनिटात आम्हाला शोर्ट्सला पोचायचं. अजून आम्ही घनसोलीलाच आहे. बघू आता पोहोचतो का नाही, झालं तुम्हाला पोहोचल्यावर भेटतो डायरेक्ट. रस्त्याला ठीक आहे. हा थंडीचा गाडी आहे, फुल थंडी आहे. कशी पॅकिंग करून आलो तुम्ही घातले. फुल थंडी आहे, फुल हात गारटलेत. रस्ता मोकळा आहे अख्खा. पोचायला किती मिनिटं आहेत?
आठ आठ.
आठ मिनिटात पोचायला आणि वाजले किती? चाळीस म्हणजे दहा मिनिटं दाखवतात आपल्याला. अजून आठ मिनिटात पोचायचंय, दहा मिनिटं आहेत आपल्याकडं. Let's go. आपण पोहोचलो सहा मिनिटं असताना सूट्स मॉलला. आता आपल्याला थिएटरला जाऊन थिएटर मध्ये जायचं, सीट शोधायचं. चला पोहोचवलं त्यांनी म्हणा कसं का व्हायना. चला सुसाट आलोय, कांड करून आलोय. <laughs> ठीक आहे चला आता सध्या लागली पार्किंगला आपली. आता आतमध्ये का टोपी का काढली? आता आतमध्ये थिएटर मध्ये खरी मजा आहे भावा.
झालो आतमध्ये परत.
आता आता खरी मजा आहे. गाडी इथं पार्किंगला लागली आपली.
आता आपल्याला आली इमर्जन्सी.
वाटत आहे आतमध्ये थंडी प्रवास इकडे.
आतमधले नाही परवडत भावा, एसी लय फास्ट का ठेवतात थिएटरवाले.
अरे माझ्या ओळखीचे त्यांना सांगतो मी, कमी करा थोडं, हीटर चालू करा हीटर.
चला असं <laughs>
गरम पाण्याचं.
हा हा
गरम पाण्याचं थिएटर मध्ये. अरे भाई हे दोघं भाऊ ना जाऊ दे सोडा आता काय. ठीक आहे चला आता आपण आतमध्ये जाऊ. किती फ्लोअरला थिएटर आहे ते बघू आणि आपलं तिकीट पण आपल्याला शोधायचे. चला मॉल मध्ये पोहोचलो. काय बोललास?
हा, त्याला सांगून ठेवलंय की मी येतोय तिघे जण, आमच्या सीटा बाजूला काढून ठेव.
काय बोलला परत बोल. नाही नाही पिक्चर काय पिक्चर चालू होतो का आपण दहापर्यंत?
पिक्चर काय हा होतो होतो.
ऑन टाइम पण बोलतोय आणि पिक्चर चालू पण होईल बोलतोय. सीवूड्स मॉल मध्ये आलोय. असा काय मॉल आहे आता तुम्ही फिरलाच असाल, पण आता सध्या आम्ही गडबडीत आहे खूप.
हे बघा, हे बघू शकता, हे माझं दुकान आहे, सध्या बंद आहे. त्यांना जेवायला जेवायला दिले जर ते जेवतायत. ते झाल्यावर आपण भेटूया, पिक्चर झाल्यावर भेटूया आपण.
चला चला, लिफ्ट आली, लिफ्ट आली, पळ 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 पळ. लिफ्ट
हे लिफ्ट बनवायला मला खूप जास्त त्रास लागला, पण मी दहा जणांना अमेरिकेवरून मागवले, त्याच्यामुळे माझं लिफ्ट झालं. माझी लिफ्ट बघू शकता, एकदम चांगली लिफ्ट आहे.
पुरेपूर चावायचं काम करतोय. आता चला, आपलं सेकंड फ्लोअर आला ना, let's go. चला आता चेकिंग वगैरे करून आतमध्ये जाऊ डायरेक्ट.
हे बघू शकता, हे हा जाऊ दे नको.
आपण पोहोचलोय बघा. नाही नाही बोल तू, बोल बोल.
ते मला त्या दिवशी स्वप्न आलं होतं आणि मी आज टाकून दिलं, माझं स्वप्न पूर्ण झालं.
पुरेपूर चावतोय. चला आपण तिकीट चेक इन करू आणि आतमध्ये जाऊ. चला let's go. Finally पोहोचलो पण नशीब टाइम तर होऊन गेला आणि पिक्चर अजून चालू नाही झाला. यो, मारला रे. काय माहिती कुठल्या पिक्चरचं हे. एकशे वीस बहादूर. चला आता बसू, पिक्चर चालू झाल्यावर.
हे माझे सगळे बघू शकता मित्र परिवार आले, बघू शकता. आपलाच आहे हा थिएटर. मी प्रायव्हेट, माझ्यासाठी प्रायव्हेट थिएटर आहे हा.
चालू झाल्यावर भेटू, थांबा नंतर सांगतो मध्ये मध्ये तुम्हाला. वाचू शकता हे तुम्ही. आता आम्ही बघतो सध्या, आम्ही दिसणार नाही तुम्हाला.
बरोबर बसली.
पिक्चर आता स्टार्ट होतोय. आम्ही तुम्हाला मध्यंतरमध्ये भेटतो आणि थोडासा रिव्ह्यू सांगतो, ठीक आहे. मूवी तर चालू झाली, मी दाखवली असती पूर्ण मूवी, पण कसं उगाच कॉपीराईट येईल म्हणून मी दाखवत नाहीये. आता ही मूवी बघतो आणि भेटतो तुम्हाला नंतर.
जीवासाठी देवळतो शेळ्या मेंढ्या, जीवासाठी देवळतो शेळ्या मेंढ्या.
कसं वाटतंय बाबा?
गोंधळासारखा पिक्चर आहे.
आ यो यो झोपाळू झोपतोय डायरेक्ट, तिच्या आईचं झोपाळू झाला.
गोंधळासारखा
चला आपण परत एकदा ब्रेकला जाऊन येऊ. <laughs> कुठं झोप कोपऱ्यात जा, जा झोप जा, झोप जा. बघू आता गोंधळात काय होतंय, आपण नक्की गोंधळ काय घातला जातो सांगतो तुम्हाला संपल्यावर नक्की गोंधळ काय घातला गेला. झाला आम्ही गोंधळ बघितला. कसा वाटला गोंधळात गोंधळ?
गोंधळ
कसा वाटला गोंधळात गोंधळ? आधी समजणार नाही, डायरेक्ट नंतर समजेल. म्हणजे मला वाटतं ते पूर्ण एक देवाची स्टोरी आहे. देव रियालिटी मध्ये खंडेराय कसा येतो आणि सगळे विघ्न कसे नेतो, ही एक म्हणजे जुन्या काळाची प्रथा ती दाखवली त्यांनी.
मला तरी स्टोरीमध्ये मजा आली. हा आली मजा आली कारण
मजा आहे, मजा आहे.
हा एक किती दोन तासाचा पिक्चर होता ना, दोन तासाचा पिक्चर होता.
दोन तास.
काय चांगला पिक्चर बघण्यासारखा आहे. या पण एंडिंगला थोडा धप्पा झाला,
धप्पा.
डायरेक्ट धप्पा संपला पिक्चर. थोडासा शॉक होता, पण हा ठीक आहे, नंतर कळतं की एंड कसा गेला त्यांनी. पण चांगला पिक्चर नक्की बघा एकदा येऊन.
चला बाहेर गेले.
जाऊ दे रे, गेलेल्या माणसाच्या वार्ता नको करू. हे बघा मॉल कसा बंद आहे पूर्ण. आता आता वाजते दीड दीड पावणे दोन होते आता आम्हाला घरी निघायला. हा पिक्चर त्याचा पूर्ण ओव्हरऑल रिव्ह्यू सांगायला गेला तर आम्ही पण पहिल्यांदा असं, हा स्नो वर्ल्ड आहे का?
अरे स्नो वर्ल्ड आहे, स्नो वर्ल्ड
हा माहिती नाही, बंद आहे. हा स्नो वर्ल्ड आहे बघा, शूटच्या मॉलला होता आम्ही. तर ओव्हरऑल रिव्ह्यू सांगायला गेलो पिक्चरचा मी, तर मला आवडला, कारण त्यात रियालिटी दाखवली एकदम जुन्या पद्धतीने, एकदम जुन्या पद्धतीचे. तुला कसा वाटला मित्रा पिक्चर?
एकदम मस्त
मस्त का एकदम? तुला कसा वाटला?
मस्त झोपलो मी.
चावणं सोडून वेगळं काहीतरी बोल. चला आपण पहिल्यांदा एक असा ब्लॉग बनवलाय.
तिथं इज्जत काढायला माझी इज्जत.
शेवटी आम्ही रस्ता चुकलो. आता हिरवा इजला आमचा. आता मी रात्रीच्या लागले.
एंट्री पण बंद आहे, थांब थांब, त्याला विचारायचं.
थांब ना, कोण ना कोण बाहेर आले आले आले. अं, आता आमच्यासोबत फ्रॉड झाला गंधावाला. आम्ही चुकीच्या जागेवर एंट्री मारली आहे बघा. स्नो वर्ल्ड मध्ये परत आलो आम्ही लोक. आम्हाला जायचं ना त्या साईडून, आम्ही आलो आलो या साईडून.
ये स्नो वर्ल्ड, ये स्नो वर्ल्ड, ये हॉट ऑन.
यो शानपण आहे यो
चलो
हॉट वर्ल्ड. अरे भाई काय बोलतोय असं मला बघितलं तुम्ही.
ये हॉट ऑन है.
आता काही भेटले सबस्क्रायबर्स नाहीत आपले, जस्ट ते युट्यूब बघतात म्हणून त्यांनी विचारलं ब्लॉग बनवतोस का वगैरे. तुम्ही आपल्या चॅनलने वगैरे सांगितलं, तुम्ही बघितलंच असेल. चला आपला हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. काही जर मी असे गेलो कधी मूवीला तर रिव्ह्यू करू आपण सगळे मिळून तुम्हाला.
इकडे आपण इथं येऊ स्नो वर्ल्डला एक दिवस.
ठीक आहे चला, हा बोलतो ना येऊ तर येऊ आपण एखाद दिवस येऊ, ठीक आहे. आणि ह्याचा पण ब्लॉग नक्कीच येईल.
चारशे रुपये आहे.
सगळ्यांना चारशे रुपये तर आहे, म्हणजे हा स्पॉन्सर केलं, मला स्पॉन्सर करशील ना?
नाही नाही, टी टी एम एम.
<laughs> चला आता आपण भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.